साठी आंदोलन करणाऱ्या Manoj Jarange पाटील यांचं आंदोलन दोन पातळीवर उभं आहे. एकीकडे आधीच घोषित केल्याप्रमाणे Manoj Jarange निवडणुकीच्या तयारीला लागलेले दिसत आहेत, तर दुसरीकडे सत्ताधारी असलेली मंडळी या आंदोलनाच्या निमित्तानं विरोधी पक्षांना घेरण्याची तयारी करत असताना दिसत आहेत. हे सगळं सुरू असतानाच आज उद्धव ठाकरेंच्या घराबाहेर मराठा आंदोलकांनी आंदोलन केलं.
उद्धव ठाकरेंचं मातोश्री निवासस्थान. मराठा आंदोलकांनी आज सकाळी मातोश्री समोर आंदोलन केलं. उद्धव ठाकरे यांनी मराठा आरक्षणासंदर्भात आपली भूमिका स्पष्ट करावी अशी आंदोलकांची मागणी होती.
हा जवाब दोचा नारा हा फक्त उद्धव साहेबांसाठी नाही, हा जवाब दोचा नारा हा सर्व पक्ष नेत्यांसाठी आहे. मराठा समाजाला OBCमधून आरक्षण भेटावं म्हणून उद्धव साहेबांच्या पक्षाची भूमिका या ठिकाणी स्पष्ट करावी. उद्या आमचं आंदोलन शरद पवार साहेबांच्या विरोधात आहे, त्यांच्या घरी जाणार आम्ही सिल्वर वोकर. त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस, अजितदादा, या आंदोलनाचा शेवट आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या बंगल्यावर आम्ही करणार आहोत. आमची मागणी आहे की सर्व पक्षीय नेत्यांनी मराठा समाजाला OBCमधून आरक्षण भेटावं यासाठी आज तुम्ही बघताय महाराष्ट्रातला मराठा OBC वाद लागतोय, काही नेते मस्त मजा घेऊन राहिले मराठा आंदोलनाची. अरे मुलांवरती गुन्हे दाखल होऊ राहिले, मराठा युवक आत्महत्या करतोय.
आंतरवाली सराटीत झालेल्या लाठीमारानंतर मराठा आरक्षणासाठी Manoj Jarange पाटील यांनी 5 उपोषणं केली. त्यांचं 5वं उपोषण हे निर्णायक ठरणार असं वाटत असतानाच जरांगेंनी अचानक आंदोलन स्थगित केलं.
जरांगेचं याबद्दलचं मत असं आहे की इतकं दीर्घकाळ म्हणजे वर्षभर आंदोलन करून सुद्धा सरकार काही आपल्या मागण्या मान्य करत नाही आणि म्हणून आता सत्ता मिळवायची आणि त्या माध्यमातूनच आपल्या मागण्यांची पूर्तता करून घ्यायची असं वाटल्यामुळं जरांगे पाटील यांनी आपलं पाचवं आंदोलन स्थगित केलं. आता ते पश्चिम महाराष्ट्र, त्यानंतर उत्तर महाराष्ट्र आणि मुंबईमध्ये आपला दौरा करणार आहेत. निवडणूक लागण्याच्या आधी आपण एक राजकीय भूमिका घेऊ हे त्यांनी आधीच घोषित केलं होतं. त्याप्रमाणे ते 288 विधानसभा मतदारसंघामध्ये आपले उमेदवार उभे करणार आहेत. त्यासाठी तयारीला वेळ मिळावा म्हणून त्यांनी आपलं आंदोलन स्थगित केलं आहे.
5 उपोषणादरम्यान Manoj जरांगेंच्या भूमिकेत सुद्धा बदल झाल्याचं दिसतंय. आधी मराठा आरक्षणाची मागणी केली, मग सरसकट मराठा आरक्षणाची मागणी केली, मग मुस्लिम आरक्षणाला पाठिंबा दिला, त्यानंतर धनगर आरक्षण आंदोलनात उपस्थिती लावली, लाडकी बहीण योजनेवरही टीका केली, फडणवीसांवरचा राग आणि भुजबळांवर टीका सुरूच होती आणि आता जरांगे निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची तयारी करतायत.
करायचा अधिकार अवश्य आहे, नक्की आहे, त्याच्यात माझं दुमत नाही. पण मराठ्यांचं सध्या राज्यात आंदोलन नाही, मला एवढं माहिती आहे. मराठ्यांना मागणी करायचा अधिकार अवश्य आहे, नक्की आहे, त्याच्यात माझं दुमत नाही. पण अभियानात दरेकरांच्या सामील होऊन असेल तर ते आम्हाला मराठ्याला मान्य नाही, कारण मराठ्यांचं सध्या आंदोलन कुठंच राज्यात सुरू नाही. मराठ्यांचं आंदोलन राज्यात सुरू नाही.
जरांगेंनी आता सत्ताधाऱ्यांसोबत विरोधकांनाही प्रश्न विचारायला सुरुवात केली.
मराठ्यांच्या आंदोलनात यांना दंगली घडवून आणायच्यात मराठ्यांच्याच हातानं. हे दरेकर आणि फडणवीसांचं काम आहे. त्या पोरांना दोष देऊन उपयोग नाही, पण त्यांनी सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. समाजाचे आंदोलन सध्या राज्यात सुरू नाहीत. ज्या त्यांना विचारायला मराठा समाज सक्षम आहे, त्याच्या मनगटात बळ आहे, तो मुंबईत जाऊन विचारेल.
लोकसभा निवडणुकीमध्ये मराठवाड्यातले 8, सोलापूर जिल्ह्यातले 2, उत्तर महाराष्ट्रातला नगर आणि शिर्डी मतदारसंघात जरांगे यांच्या आंदोलनाचा प्रभाव दिसला.
राजू हा देशाचे दैवत.
विधानसभा निवडणुकीत सुद्धा मराठवाड्यातल्या 48 विधानसभा मतदारसंघांबरोबरच सोलापूरमधल्या 10 आणि नगर जिल्ह्यातल्या 10 अशा एकूण 68 मतदारसंघांवर जरांगेंच्या भूमिकेचा प्रभाव पडू शकतो.
Manoj Jarange Patil यांचं प्रभाव क्षेत्र माध्यम म्हणून आपण मर्यादित करत असलो तरी मनोज जरांगे पाटील यांना वेगळंच वाटतंय. त्यांना असं वाटतं की प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये 40,000 मराठा समाजाचं मतदान आहे आणि एक लाट तयार झालेली आहे आणि म्हणून 288 विधानसभा मतदारसंघामध्ये मनोज जरांगे पाटील यांचे उमेदवार असतील. पक्ष कोणता की अपक्ष हे आणखी ठरायचंय, पण त्यांचे प्रचाराचे मुद्दे सुद्धा ठरलेत. मराठा समाजाचं आरक्षण, मुस्लिम समाजाचं आरक्षण, धनगर समाजाचं आरक्षण, सोबत शेतकऱ्यांच्या आत्महत्या, जलसिंचनाचे प्रश्न, बेरोजगारी या सगळ्या मुद्द्यावरती ते विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचार करणार आहेत. म्हणजे आपण निवडणुकीच्या राजकारणात यायचं आहे हे त्यांनी निश्चित केले आणि त्यासाठी देशभरातल्या सामाजिक चळवळीचा सुद्धा त्यांनी अभ्यास केलेला.
वंचितचे नेते प्रकाश आंबेडकरांनी जरांगेंना आपण एकत्रित निवडणूक लढू अशी ऑफर दिली होती.
त्यांना विचारायला मराठा समाज सक्षम आहे.
आंबेडकरांची ऑफर जरांगेंनी घेतली नाही. जरांगेंच्या बरोबर प्रहारचे नेते बच्चू कडू यांची सरगी आहे. राजू शेट्टी यांनी जरांगे यांची कालच भेट घेतली आहे. इतर छोट्या पक्षाच्या नेत्यांना सोबत घेऊन राजकारणातला मोठा डाव जरांगे येत्या विधानसभा निवडणुकीत खेळू शकतात. त्यासाठी सत्ताधारी आणि विरोधक दोघांनाही अंगावर घ्यावं लागेल. आंदोलनामुळे जरांगे यांच्यात ती ताकद नक्कीच आली आहे. Rahul Kulkarni, NDTV Marathi, Pune.